नमस्कार. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी जोरदार राजकीय नेत्यांनी देखील तयारी सुरू केली आहे. निवडणूक आयोगाकडून नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. मुंबईवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजप, शिवसेनेसह काँग्रेस आणि मनसे पक्ष देखील तयारी करत आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची एक इच्छा पूर्ण केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं आहे. निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची एक इच्छा पूर्ण केली आहे यांची एक इच्छा पूर्ण केली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे देखील इच्छुक असताना उद्धव ठाकरे यांना प्राधान्य देण्यात आले. राज्य सरकारकडून बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक ट्रस्टची पुनर्रचना करण्यात आली आहे आणि या ट्रस्टवर उद्धव ठाकरे यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या शिवाजी पार्क येथील महापौर बंगल्याच्या जागेवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता ठाकरेने या पार्श्वभूमीवर आता सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. या ट्रस्टची पुनर्रचना करून उद्धव ठाकरे पुनर्रचना करून उद्धव ठाकरे यांना अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे.